नमस्कार, addlab ॲप्लिकेशनमध्ये आपले स्वागत आहे. addlab ॲप्लिकेशनमध्ये सर्वप्रथम आपली प्रोफाईल कशी तयार करायची याबद्दल आपण बघणार आहोत. ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर कुठल्याही एका पोस्टला क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर आपल्याला ज्या कुठल्या परमिशन्स मागतील त्याला अलाव करून घ्यायचं. जसं वाईल युजिंग दिस ॲपवर मी क्लिक करतो आहे. त्यानंतर इथे जो मेसेज आला आहे, कृपया आपली राजकीय किंवा व्यावसायिक माहिती भरा, त्याला ओके करायचं. ओके केल्याच्यानंतर आपल्याला प्रोफाईल निवडा असे ऑप्शन्स मिळतात. त्यामध्ये आपल्याला फोटो आणि लोगो कशा प्रकारे हवा आहे त्यानुसार आपल्या राजकीय किंवा सामाजिक प्रोफाईल बनवा, किंवा आपल्याला फक्त जर व्यवसायाचा लोगो टाकून आपल्या व्यवसायाचा प्रचार करायचा असेल तर व्यावसायिक प्रोफाईल बनवा. जसं मी इथे राजकीय किंवा सामाजिक प्रोफाईलला क्लिक करतोय. क्लिक केल्यानंतर आपला हा फॉर्म ओपन होणार. मी इथे माझी माहिती भरतोय. ही माहिती भरल्याच्या नंतर आपल्याला आपला फोटो टाकायचा आहे. आपला फोटो टाका या याला क्लिक केल्यानंतर आपल्याला परत काही परमिशन्स मागतील, त्यालासुद्धा अलाव करायचं आहे. फोटो अपलोड करायसाठी किंवा सेव्ह करायसाठीच्या त्या परमिशन्स असतात. मी परत आपल्या फोटोला क्लिक करतो आहे. इथे माझ्या गॅलरीमध्ये जातो. गॅलरीमध्ये गेल्याच्यानंतर इथे मी एक फोटो सिलेक्ट करतो आहे. याला प्रॉपर योग्य त्या पद्धतीने क्रॉप करून घ्यायचा. फोटो क्रॉप झाल्याच्यानंतर लोगोला क्लिक करायचं, लोगो अपलोड करून घ्यायचा. त्यानंतर प्रस्तुत करणे यावर क्लिक करायचं. क्लिक केल्याच्यानंतर आपल्या वरिष्ठ नेते मंडळींचे फोटो किंवा एखाद्या महापुरुषांचे फोटोज टाकायचे असेल, आपलं जे काही प्रोटोकॉल असेल त्यानुसार आपल्याला आठ फोटो टाकायसाठी जागा मिळतं. त्यातलं मी एक फोटोवर क्लिक करतोय. इथे मी सुरुवातीला एक शिवाजी महाराजांचा फोटो टाकतोय. या प्रकारे आपल्याला एकूण आठ फोटो टाकता येतात. मी सध्या तुम्हाला सॅम्पलसाठी एक टाकून दिलं आहे. त्यानंतर प्रस्तुत करा या बटनला क्लिक करायचा. क्लिक केल्यानंतर आपली माहिती पूर्णपणे भरली गेलेली आहे. मी कुठलीही पोस्ट ओपन करतो. ओपन केल्याच्यानंतर आपले फ्रीमध्ये किंवा आपले बॅनर्स कसे तयार होतात त्याचं एक सॅम्पल मिळते आपल्याला. यामध्ये एक, दोन, तीन, चार, पाच असे फ्रीवाले सॅम्पल्स आहेत. सोबत आपल्याला परत वेगवेगळे पेडचे जे सॅम्पल्स आहेत ते सुद्धा बघायला मिळतात. यामध्ये आपण जवळपास तीस फ्रेम मिळतात आपल्याला, त्या संपूर्ण बघू शकतो आणि आपल्या पोस्ट डाउनलोड करू शकतो. धन्यवाद.